रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आज शेगाव या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा समारोपाचा कार्यक्रम होता. या ठिकाणी संजय प्रतापराव जाधव, संजय कुटे त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर आपले दिलीप सानंदा जे खामगावचे माजी आमदार आहेत ते उपस्थित होते आणि महायुतीच्या वतीनं तिथं अण्णाभाऊंची जयंतीचा समारोप करण्यात आला. त्यानंतर आता तिथे देऊळगावमध्ये एक सभा आर पी आयची आहे आणि बुलढाण्यामध्ये आपल्याशी बोलण्यासाठी इथं आलेलो आहे.
हो, प्लीज थोडं शांत राहा ना.
तर एक तर
बाकी बोलू नका.
तर एक तर विदर्भाच्या संबंधामध्ये आपली भूमिका नेहमीच ही राहिलेली आहे की विदर्भाला विदर्भ हा संयुक्त महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर विदर्भाला जेवढा न्याय मिळाला पाहिजे तेवढा न्याय पूर्वीच्या काळामध्ये मिळाला नाही. पण आमच्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मात्र विदर्भाच्या आर्थिक विकासासाठी, विदर्भाच्या औद्योगिक विकासासाठी, विदर्भातला शेतकरी असेल, शेतमजूर असेल, या सर्वांना कामगारांना न्याय देण्यासाठी सातत्यानं अनेक प्रकल्प राबवले जात आहे. आणि विदर्भाचे माननीय देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि त्यामुळे विदर्भाला एक चांगला न्याय न्याय मिळेल, गुप्त माप मिळेल अशा पद्धतीची आपली अपेक्षा आहे. एक तर मी अनेक वेळेला मागणी केलेली आहे की विदर्भामध्ये डोंगर कपाऱ्या किंवा असं जास्त नाही, या ठिकाणी सुपीक अशा पद्धतीची जमीन आहे, जंगल आहे, पण बाकीची जमीन अत्यंत सुपीक आहे. या जमिनीला जर पाणी मिळालं तर या ठिकाणी अत्यंत चांगलं सोनं आपण त्यामध्ये विकू शकतो. त्यामुळे विदर्भामध्ये गोसीखुर्दला ज्या पद्धतीनं मोठा प्रोजेक्ट आता इरिगेशनचा उभा राहतो डॅम, तसे अनेक डॅम उभे करण्याच्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न करावे. भारत सरकारच्या वतीनं काही त्यांना मदत हवी असेल त्यासाठी जर माझ्याकडे असे काही प्रस्ताव आले तर नक्की मी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडूनही या अशा प्रोजेक्टसाठी मदत करण्याचा प्रयत्न करणार आहे. एक तर नद्या जोडण्याचा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम काँग्रेसच्या काळामध्ये जर यशस्वी झाला असता तर आज पुरामुळं जी काय अडचण होती आहे ती अडचण कदाचित आली नसती. आपल्या अनेक ठिकाणी मोठी पूर आली महाराष्ट्रामध्ये, अनेक ठिकाणी लोक वाहून गेले, पिकांचं नुकसान झालेलं आहे, घरं पडलेली आहे. तर मला असं वाटतं की नद्या जोडण्याच्या कार्यक्रमातून हे नक्की होणार आहे की ज्या नदीला पूर येणार आहे ते पाणी ऑटोमॅटिकली दुसऱ्या नदीमध्ये कसं जाईल अशा पद्धतीचा एक अभ्यास करून ज्या भागामध्ये कमी पाऊस पडतो आहे तो पाऊस ते पाणी जे आहे ते त्या नदीमध्ये गेलं पाहिजे. मी अनेक वेळेला खासदारांच्या मिटिंगमध्ये मुंबईमध्ये सांगितलेलं आहे की मुंबई आणि कोकण किनारपट्टीमध्ये भरपूर पाऊस पडतो आणि सगळं पाणी समुद्राला जाऊन मिळतंय, तर ते पाणी अडवून ते पाणी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ अशा भागाकडे ते पाणी आणलं पाहिजे. तर मग मला वाटतं त्याचाही सध्या प्रयत्न सुरू आहे. तर विदर्भाचा विकास व्हावा, एक तर बुटीबोरीची जी एम I D C आहे तर तिथं सुरुवातीला ज्या वेळेला हा निर्णय घेतला त्यावेळेला ती आशिया खंडातली सर्वात मोठी एम I D C होईल असं अनाऊन्स करण्यात आलं होतं. त्यानंतर त्या ठिकाणी काही बरेच उद्योग तेवढे मोठे आले नाही. तर नक्कीच देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने हा प्रयत्न करावा आणि बुटीबोरीचा जो एम I D सीचा एरिया आहे, बरीच जागा तिथं जमीन आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये एम I D C आहे, पण त्या ठिकाणी उद्योग आले पाहिजे. एम I D C जमीन मोकळी ठेवून चालणार नाही, तर त्यासाठी नक्की सरकारने प्रयत्न करावा अशा पद्धतीची आपली अपेक्षा आहे. त्यानंतर मराठा आरक्षणाचा निर्णय हा मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय हा मराठा मुख्यमंत्र्यांना घेता आला नाही, पण ब्राह्मण समाजाचे असणारे देवेंद्र फडणवीस यांनी मात्र मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री असताना आमच्या महायुतीच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी राज्यामध्ये सुरू आहे. एम पी एस सीची एक्झाम असेल तर त्या एम पी एस सीच्या एक्झाममध्ये किंवा इतर ज्या ज्या ठिकाणी राज्य राज्य स्टेटच्या भरती होतात त्याच्यामध्ये आणि शिक्षणामध्ये दहा टक्के आरक्षण ऑलरेडी मराठा समाजाच्या मुला मुलींना मिळत आहे. त्यानंतर आता मनोज जरांगे पाटील यांनी मात्र मराठा समाज खडबडून जागा केलेला आहे. याच्या अगोदरही <clears throat> Maratha समाजाचे मोर्चे कुणी नेता नसताना एका जिल्ह्यामध्ये पाच पाच दहा दहा लाखाचे मोर्चे निघाले होते तीन चार तीन चार वर्षापूर्वी, आणि त्या ठिकाणी मुली पुढे येऊन त्या फक्त निवेदन वाचायच्या, कोणाचं भाषण नाही किंवा कोणी नेताना नाही. त्यावेळेला सुद्धा मराठा समाज आरक्षणासाठी एकदम एकवटला होता. आणि आता मनोज जरांगे पाटील यांनी सात आठ वेळेला उपोषण करून त्यांनी मराठा समाज मात्र जागा केलेला आहे. मुंबईमध्ये आझाद मैदानावर त्यांचं आंदोलन होतं, पाच दिवस आंदोलन चाललं आणि देवेंद्र फडणवीस सरकारने धाडसी निर्णय घेतलेला आहे. जे हैदराबादचं जे गॅझेट आहे त्या गॅझेटमध्ये जर कुणबी नोंदी असतील तर त्या कुणबी नोंद असणाऱ्याला आरक्षणाचा फायदा होणार आहे. ओबीसीवर अन्याय होणार नाही ही भूमिका राज्य सरकारची आहे आणि ओबीसीवर अन्याय होऊ नये ही भूमिका माझी आणि माझ्या पक्षाची आहे. पण मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका माझ्या पक्षाची आहे. आणि सर्वात अगोदर मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी मी केलेली आहे. कारण मी ग्रामीण भागातून आलेला असल्यामुळं मला माहीत होतं की गावामध्ये श्रीमंत जमीनदार आहेतच आहे, उद्योग टाकणारे जमीनदार उद्योगपती आहेतच आहेत. पण ज्यांच्याकडे पाच दहा एकर जमीन आहे, पाऊस आला नाही तर त्यांना मुलांचं लग्न करता येत नाही, मुलांचं शिक्षण करता येत नाही. असे अनेक कुटुंब गावामध्ये मराठा समाजामध्ये आहे. त्यामुळे ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे अशा मराठा कुटुंबांना आरक्षण द्या, गरीब मराठ्यांना आरक्षण द्या, ही मागणी मराठा समाजाची आणि मनोज जरांगे पाटील यांची होती आणि आहे. आणि त्या मागणीचा विचार करून एक देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांचं जे महायुतीचं सरकार आहे या सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की ओबीसीचं आंदोलन ठिकठिकाणी सुरू आहे. ओबीसी समाजाला एवढं सांगणं आहे की सरसकट मराठा समाजाला कुणबी म्हणता येणार नाही आणि जर कोणी कोर्टामध्ये गेलं तर ते टिकणारे नाही आहे. त्यामुळे ज्यांची कुणबी नोंद आहे त्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या संबंधातला निर्णय आहे. ज्या ज्यावेळेला ज्यावेळेला व्ही पी सिंग प्रधानमंत्री होते त्यावेळेला व्ही पी सिंग यांनी मंडल कमिशनच्या शिफारशी मान्य केल्या.
ते उघडू नका, ते नका, ते नका उघडू, ते नका उघडू.
अनेक दिवसांपासूनची मागणी होती आणि कालेलकर कमिशननी या देशातल्या सगळ्या ओबीसीचा अभ्यास केलेला होता आणि देशामध्ये बावन्न टक्के ओबीसी असावे असा अंदाज त्यांनी वर्तवलेला होता. आता माननीय नरेंद्र मोदी सरकारने अत्यंत ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे आणि जातीच्या आधारावर जनगणना करण्याच्या संबंधातला निर्णय हा त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे काँग्रेसच्या काळामध्ये मात्र झालं नाही. राहुल गांधी आता मागणी करत होते की बाबा हे ओबीसींचा सेन्सस करा, परंतु राहुल गांधींच्या पक्षाचं सरकार असताना मात्र त्यांना त्यांना हे करता आलं नाही. त्यांच्या सरकारला महिलांना आरक्षण देता आलं नाही. ते महिलांना वन थर्ड आरक्षण देण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतलेला आहे. त्यांना इकॉनॉमिकल सेक्शनला आरक्षण देता आलं नव्हतं. ते आरक्षण नरेंद्र मोदी सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. त्यांना जनगणना कधी जातीच्या आधारावर करता आली नाही. त्यांनी तो निर्णय नरेंद्र मोदी यांनी घेतलेला आहे. आणि नरेंद्र मोदींच्या काळामध्ये देशाची इकॉनॉमी चार नंबरवर आलेली आहे. एक तर अमेरिकेला सुद्धा धक्का बसेल अशा पद्धतीची आपली इकॉनॉमी एकदम फास्ट पुढे जात आहे. मेक इन इंडियाच्या माध्यमातून, मेड इन इंडियाच्या माध्यमातून अनेक जे वस्तू आहेत आपल्या देशामध्ये तयार होत आहेत. आणि जे अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक प्रगती आपल्या देशाची होते आहे. आता मी ज्या रोडने आलो, पूर्वीच्या वेळेला मी आलो तर सगळे खड्डे असायचे, परंतु आता मी आलो तर हा रोड एकदम चांगला होता. रोड म्हणजे सिंगल रोड होता, पण शेगाववरून बुलढाण्याचा रोड आणि अनेक नॅशनल हायवे जे आहेत ते नितीन गडकरी यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगले झालेले आहेत. त्यामुळं एअरपोर्ट असतील, रेल्वे स्टेशन असतील, नवीन गाड्या असतील, पंचवीस कोटी लोकांना गरीब रेषेच्या वरती आणण्याचा निर्णय असेल, जी ट्वेंटी भारताला जे जे अध्यक्षताचा तो विषय असेल, किंवा आता माननीय नरेंद्र मोदीजी, जिनपिंग आणि आपले पुतीन या तिघांची भेट जी आहे ती चायनामध्ये झाली आणि त्याचा अमेरिकेला धक्का बसलेला आहे. त्यामुळं भारताची इकॉनॉमी डेड आहे असं म्हणणाऱ्या ट्रम्पना सुद्धा हे म्हणजे ते म्हणतायत की आता आम्ही भारत आणि रशियासारखे मित्र कमावले. तर अमेरिकेबरोबर आपले संबंध चांगले होते, पुढे चांगले राहावेत अशी आमची अपेक्षा आहे आणि त्या पद्धतीनं प्रयत्न करायचा. आणि दुसरा विषय आहे तो मत चोरी होते अशा पद्धतीचा आरोप हा राहुल गांधी यांचा आहे. राहुल गांधी सातत्यानं अशा पद्धतीचे अफवा उठवतात. राहुल गांधींच्या सभेमध्ये नरेंद्र मोदी यांच्या आईचा अपमान करण्यात आला. त्यामुळं अशा पद्धतीचे जे आरोप आहेत, संविधान बदलणार आहे, आरक्षण जाणार आहे, अशा पद्धतीचे अफवा पसरवून लोकसभेमध्ये त्यांना चांगल्या जागा मिळाल्या. पण आम्ही काय असा आम्ही भूमिका घेतली नाही की यांनी मतं चोरलेली आहेत, यांनी मतं बोगस घेतलेली आहेत, असा आरोप आम्ही काही केलेला नाही आहे. आम्ही हे सांगितलं की संविधानाचा प्रचार यांनी असा काय केला की लोकांच्या मनामध्ये तो ठसून बसला की हे नरेंद्र मोदींचं सरकार आलं तर हे संविधान बदलणार, आरक्षण काढणार, अशी भीती लोकांना वाटण्या इतपत त्यांनी त्यांना कमी केलं. आणि आम्ही हेच म्हणालो की या संविधानाच्या प्रचारामुळे आमचं नुकसान झालेलं आहे. आम्ही असं बोललो नाही की त्यांनी मतं चोरलेली आहेत म्हणून, त्यांनी बोगस मतदान केलेलं आहे म्हणून. कर्नाटकमध्ये त्यांचं सरकार आलं त्यावेळेला आम्ही असं बोललो नाही, तेलंगणामध्ये त्यांचं सरकार आलं त्यावेळेला आम्ही असं बोललो नाही. पण जिथं आम्हाला ज्या जागा महाराष्ट्रात मिळाल्या, संजय गायकवाडांसारखे अत्यंत डॅशिंग नेते निवडून आले बुलढाण्यामध्ये आणि आमच्या दोनशे सदतीस जागा निवडून आल्या. त्याच्यावर इलेक्शन कमिशनकडे काय राहुल गांधी जात नाही आहे. मते उडी कशी आली तर बॅलेट पेपर तपासा, बॅलेट पेपरवर प्रत्येकाला आपलं नाव टाकण्याचा अधिकार आहे. सगळ्या पक्षाच्या लोकांनी आपलं मतदान वाढवण्याचा त्यांना लोकशाहीमध्ये अधिकार आहे. आणि आम्हाला लाडक्या बहिणींचाही फायदा झाला आणि संविधानाचा मुद्दा विधानसभेमध्ये चालला नाही, त्यामुळे आम्हाला प्रचंड अशा पद्धतीने विधानसभेमध्ये मिळालं आणि महाविकास आघाडी ही स्वप्नामध्ये राहिली. त्यांना वाटलं की आम्हाला लोकसभेमध्ये एवढं यश मिळालेलं आहे तर आमचं सरकार येणार, अशा पद्धतीच्या आविर्भावामध्ये ते होते, पण त्यांना मोठी चप चपराक बसलेली आहे. आणि दुसरा मुद्दा शेवटचा आहे तो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार येणार अशी चर्चा आहे. त्यांनी जर ते एकत्र आले तरी मला वाटतं की आपलं काय फारसं नुकसान अजिबात होणार नाही आहे. मुंबई महानगरपालिका महायुतीच्या हातामध्ये येईल. मुंबई महानगरपालिका काल मुख्यमंत्र्यांच्या सोबत एकनाथ शिंदेच्या सोबत मी मुंबईमध्ये गणेश विसर्जनाला होतो आणि त्यावेळेला एकनाथ शिंदे यांच्याशी मी बोललो आणि मुंबई महानगरपालिका आणि जी लोकल बॉडीच्या निवडणुका आहे या महायुती म्हणून आपण लढवायच्या आहे असं एकनाथ शिंदे हे बोललेले आहे आणि मुख्यमंत्री सुद्धा पुन्हा पुन्हा सांगतायत की महायुती म्हणून आम्ही लढणार आहोत. त्यामुळं मला असं वाटतं की मुंबईची कॉर्पोरेशन आमच्या हातामध्ये येईल. मुंबईमध्ये मराठी मतदारांची संख्या चाळीस टक्के आहे, नॉन मराठी लोकांची संख्या साठ टक्के आहे आणि परवा बी एस सीमध्ये झालेल्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊन लढले आणि पडले, त्यामुळे ते जरी एकत्र आले तरी त्यांना फार यश मिळणार नाही. जिथं मराठी लोकांची संख्या जास्त आहे त्यामधल्या काही जागा त्यांना मिळतील, पण पन्नास पंचावन्न टक्के मतं जी मराठी आहेत ते आम्हाला मिळतील आणि त्यामुळं त्यांच्या एकत्र ते आता नक्की येणार आहेत की नाही काय माहीत नाही. उद्याच्या दसरा मेळाव्याला ते उद्धव ठाकरे जी त्यांना राज ठाकरेंना बोलवून त्यांना माहीत नाही आहे, पण ठीक आहे, ते जरी असे सभेला एकत्र आले तरी निवडणुकीमध्ये ते एकत्र येतील असं वाटत नाही आणि आले तरी आमचा फायदाच आहे, कारण हे दोघे एकत्र आले तर महाविकास आघाडीमध्ये फूट पडणार आहे आणि महायुतीला त्याचा फायदा होणार आहे.
मनोज जरांगे मनोज जरांगे पाटलाचं आरक्षण पाच दिवस सुरू उपोषण पाच दिवस सुरू होतं.
आता एक एक विचारू नका, अरे एकट्याने चार चार प्रश्न विचारू नका,
एक साहेब, एक माझा एकच प्रश्न शेवटचा. साहेब, माझा शेवटचा प्रश्न एक.
बाकीचे विचारू नका.
आठवले साहब, पंजाब में भयानक बाढ़ आई हुई है और इसमें आपके पक्ष की तरफ से वहां क्या मदद पहुंचाई जाएगी या पहुंचाई गई है?
मेरा पक्ष वहाँ है, मेरा पक्ष पंजाब में मेरा यूनिट है, वहाँ वो मदद कर रहा है और पंजाब में बहुत बड़ी बाढ़ आई है, बहुत सारा नुकसान वहाँ हुआ है, कई लोगों की मृत्यु भी हुई है, कई जो फसल है फसल भी पूरी बर्बाद हो चुकी है. जरूर मतलब वहाँ पंजाब में जो आम आदमी पार्टी की सरकार है उन्हें भी ज़्यादा ध्यान देना चाहिए और माननीय प्रधानमंत्री जी ने बाढ़ इलाके का दौरा भी किया है और भारत सरकार की तरफ से जो एन डी आर एफ है वो जहाँ जहाँ ऐसा घटना घटती है वह एन डी आर एफ जाती है और लोगों को मदद करने का प्रयत्न होता है. भारत सरकार की तरफ से जरूर पंजाब के लिए पूरी मदद की जाएगी. वो आम आदमी पार्टी की सरकार है, इसीलिए मदद नहीं पहुंचाई जाएगी ऐसा बिल्कुल नहीं है. हम भारत सरकार जरूर इसके बारे में संवेदना व्यक्त करती है और पूरी मदद पंजाब को करने का हमारा प्रयत्न है. आम्हाला पुढं जायचं आहे.
कमी होताना दिसत नाही आहेत. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या महिन्यात एका महिन्यात तीन घटना घडलेल्या आहेत.
मला वाटतं की दलित अत्याचाराचा विषय आहे हा एक सामाजिक विषय आहे आणि जाती व्यवस्था मी अगोदर सतराव्या आर्टिकल सेवन्टीन प्रमाणे जाती व्यवस्था संपवण्यात आलेली आहे. दलित समाजामध्ये जागृती मोठ्या प्रमाणात आलेली आहे आणि त्यामुळं दलित समाजातून कुणी काही थोडंसं काही केलं तर ते तक्रार करतात. पूर्वीच्या काळामध्ये लोक गावात लुटत होते, त्यामुळं काही घटना घडत असतील तरीही मला असं वाटतं की त्या घटना कमी करण्याचा नक्कीच शासनाचा प्रयत्न आहे. माझा सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाच्या अंतर्गत हा विषय येतो आणि देशामध्ये असे अत्याचार होऊ नयेत यासाठी इंटरकास्ट मॅरेजला प्राधान्य देण्याचा आमचा प्रयत्न आहे. प्रत्येक वर्षाला कमीत कमी अडीच लाख इंटरकास्ट मॅरेज होतात आणि मुलं मुली सगळी एकत्र येत आहेत, समाज एकत्र येतो आहे आणि तो एकत्र यावा अशीच आमची भूमिका आहे आणि दलितांवर अत्याचार होऊ नये यासाठी नक्की आमचा प्रयत्न आहे.
मनोज जरांगे
तर जिल्हा आहे तिच्यात म्हणजे संघटनात्मक संघटनात्मक परिस्थिती काय, बांधणी काय? कारण तुमचे जे पहिले अध्यक्ष होते, जिल्हाध्यक्ष, ते आता या पक्षातून सोडून गेले, ते राष्ट्रवादीत आता गेलेले.
सोडून गेले.
नाही त्यांचा नाही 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 त्यांचा मला फोन आला होता की नाही, पूर्वी तर आमचा एक अध्यक्ष होता, सध्या दोन अध्यक्ष आहेत आणि त्या अध्यक्षाचा फोन आला होता मी काही गेलो नाही म्हणून, पण आता ते जरा
पूर्ण खिळखिळी आता संघटना म्हणजे अध्यक्ष कोण आहे तुमचा आता?
आजही अध्यक्ष नाही.
राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत, म्हणजे मला वाटतं अजितदादांच्याच राष्ट्रवादीत गेलेले आहेत, पण ते महायुतीमध्येच आहे, त्यामुळं ते काय कुठं गेले तसं नाही आहे. पण त्यांचं म्हणणं आहे मी काही गेलो नाही.
आजही साहेब जिल्हाध्यक्ष आजही हजर नाहीत.
नरहरीचं म्हणणं आहे मी काही गेलेलो नाही, माझा मुलगा गेलेला आहे. तर त्याला सांगितलं आहे की तुला पक्षात काम करायचं असेल तर मुलालाही परत आण आणि मुलाला परत आणून तुला पुन्हा घेण्याची आपली तयारी आहे.
जाऊ दे, तो काही विषय नाही.
नरहरी आमचा चांगला का कार्यकर्ता आहे.
साहेब साहेब दलिता
नम्र विनंती आहे की आपण आत्महत्या अजिबात करू नये. देशाचं भविष्य अत्यंत चांगलं आहे, तुमचं भविष्य अत्यंत चांगलं आहे आणि आमचा प्रयत्न सुरू आहे तुम्ही एकाही शेतकऱ्याची आत्महत्या होऊ नये यासाठी. विदर्भामध्येच मोठ्या प्रमाणात आत्महत्या होतात आणि काही मराठवाड्यामध्ये, तर त्या होऊ नये त्यासाठी मी अगोदरही म्हणालो की विदर्भाचा विकास होणं आवश्यक आहे. तिथं डॅम मोठे झाले पाहिजेत, उद्योग इथं आले पाहिजेत आणि शेतकऱ्यांना जो साईड बिझनेस आहे, कुक्कुटपालनाचा बिझनेस आहे, डेअरीचा बिझनेस आहे, तो त्यांना त्यांचा त्यांच्यासाठी तो प्रयत्न झाला पाहिजे आणि मला वाटतं की बँकांनी त्यांना सहकार्य केलं पाहिजे, त्यामुळं आत्महत्या थांबतील असं मला वाटतं.
सर, तुम.